नमस्कार सगळ्यांना, हा माझा मिनी ब्लॉग आहे. नेमकं मी आम्ही कुठे आलो बाहेर हे तुम्हाला कळतच असेल. आम्ही जंगलामध्ये आलो आहे आणि लाल लाल माती, मस्तपैकी ऊन होतं हलकं हलकं, काजूची बाग मस्तपैकी छानच वाटत होतं बाहेर आल्यानंतर. हे आमची काजूची बाग आहे, कलम काजू सगळे त्याच्यामध्ये आहे, आंबा वगैरे. तर इथे आता आंबा काजू थोडे थोडे बारीक लागायला लागले होते. आम्ही पूर्ण फॅमिली इथे ट्रिपला आलो होतो जेवण करायला. खूप लांब नाही, त्या डोंगरामध्ये आमची घरं आहेत, खूप लांब नाही, पण हे जास्त उंचावर काजूची बाग वगैरे आहे, जास्त उंचावर आहे, त्याच्यामुळे ते लांब वाटतंय. काही लांब नाही, जवळच आहे, पायी पण येऊ शकतो, एक दीड तास लागतो चालत यायला, तर गाडीनेच बरं पडतं. असे सगळे आम्ही एकत्र फॅमिली मिळून जेवण करायला आलो होतो. वजरी होती, मटण होतं, चिकन होतं, असा आमचा बेत होता सगळ्यांचा मिळून. आम्ही सगळं सगळं घरातून तयारी करून आली होती. लाकडं वगैरे आम्ही इथलीच घेतली होती, चूल वगैरे इथे येऊन सर्व मांडलं होतं. मुलांना पण सुट्टी होती, मस्त म्हटलं बरेच दिवस आमचं बाहेर जेवण करायचं चाललं होतं, म्हणून म्हटलं चला मस्तपैकी बाहेर जेवण करूया. एक दिवस प्लॅन केलेला नाही केलेलं. आणि ते आमचे पप्पा जेवण करत होते, म्हणजेच आमचे सासरे जेवण करत होते आणि आम्ही सर्व कांदा वगैरे कापून दिलेला. सगळी तयारी चालली होती इतर गोष्टींची, पण चपातीचं पीठ वगैरे आम्ही घराकडूनच मळून आणलेलं होतं. आणि ते पप्पा फोडणी मारत होते जेवणाला आणि सगळी फोडणी जेवणाची पप्पांनीच मारली होती. सर्व जेवण पप्पांनी केलं होतं. आम्ही फक्त पुरी लाटली होती, बाकी काही नाही. आणि वजरी ही मुलंही इथे माकडं बोंबटत होते म्हणून त्या मा माकडांना बोंबटत होते, मोठमोठ्याने ओरडत होते. माकडं वगैरे इथे वाघ वगैरे जास्त असतात म्हणून आमचं पहिलं कधी येणंच नव्हतं. दहा एक वर्ष झाली आम्ही साफच केलं नव्हतं रान, कारण भयंकर रान होतं आणि अशी प्लेन जागा. ह्या वर्षी म्हटलं काजू लावायच्या म्हणून म्हटलं सर्व साफसफाई करून घेतलेली होती. खूपच खर्च आला होता सगळी जागा साफ करायला वगैरे. तर अशा प्रकारे साफ करून घेतल्याच्या नंतर इथे मस्तपैकी दुपारचं जेवण चाललं होतं. इथे आमच्या ह्या नणंदबाई आहेत, त्या मस्तपैकी इथे वजरी बनवत होत्या. आणि हे नक्की काय बनवलं हे कळतच नव्हतं, चपाती करतात की पुरी करतात हे काही कळतच नव्हतं. तर ही पुरी आहे, तर त्यांना त्यांना वाटलं आपण चपात्या करायच्या आहे, तर इथे पुरी आहे. खूप मोठ्या मोठ्या पुऱ्या केल्या होत्या, कारण खूपच पीठ मळून आणलं होतं आणि दुपारी खूप वेळ झाला होता, जेवायला पण उशीर होत होता, मुलांना पण खूपच भूक लागली होती म्हणून मोठ्या मोठ्या पुऱ्या केलेल्या होत्या. आणि संध्याकाळची अशी पंगत बसली होती जेवायची. हलकं हलकं ऊन कमी होत आलं होतं, पण छान होतं वातावरण, गारठा होता, गारवा होता, जास्त थंडी पण वाजत नव्हती, जास्त गरम पण होत नव्हतं, हलकं ऊन आलं होतं, त्याच्यामुळे थोडं जरा गरमी जास्त होती आणि छान असं वाटलं होतं सगळ्यांनी एकत्र मिळून. खूप दिवसांनी आम्ही खाल्लं होतं, कधीतरी आम्ही एकत्र येतो आणि असं जेवण खातो. इथे मटण आहे, बघू शकता, इथे हे मटण आहे, ते एका बाजूला चिकन आहे, इथे वजरी आहे. तर पहिली पंगत आमची जेवायला बसली होती, आता दुसऱ्या पंक्तीची तयारी चालली होती. ह्या भात आहे, अंदाज आला नव्हता भाताचा, भात खूपच जास्त झाला होता. इथे एका साईडला पुरी आहे, हे मटण आहे, हे चिकन आहे, बघू शकता हे चिकन आहे आणि हे मटण आहे, मटणाची आमटी आणि इथे पुरी आहे. उरलेली पुरी आम्ही पिशवीमध्ये ठेवलेली आणि अर्धी डब्यामध्ये होती, <clears throat> सगळ्यांना थोडी थोडी दिली होती. असं जेवण झालं आणि आम्ही घरी निघालो होतो जायला.